अमरावती जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी युवकांसाठी महत्त्वाचा संदेश दिला आहे. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती आणि प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत कर्ज घेणाऱ्या लाभार्थ्यांनी जाणीवपूर्वक कर्ज परतफेड करावी. बँक ऑफ महाराष्ट्राच्या MSME शाखेत आयोजित कार्यक्रमात कर्ज स्वीकृती पत्रांचे वाटप करताना त्यांनी हे आवाहन केले. शासनाच्या या योजनेतून शिवणकाम, शेळीपालन, ब्युटी पार्लर, डेअरी, आटाचक्की आणि बांधकाम साहित्य यासारख्या उद्योगांना कर्जासोबत सबसिडीही दिली जात आहे. पर्यटन विभागाच्या आई योजनेत तर व्याज माफीची सुविधा उपलब्ध आहे. युवकांनी या संधीचा फायदा घेऊन स्वतःचा व्यवसाय सुरू करावा, रोजगार निर्माण करावा आणि घेतलेलं कर्ज वेळेत परतफेड करावी, असे जिल्हाधिकारी यांनी स्पष्ट केले. सरकारकडून उपलब्ध कर्ज योजनेचा योग्य वापर करून उद्योग भरणे आणि जबाबदारीने परतफेड करणे हीच खरी प्रगतीची गुरुकिल्ली आहे. हा संदेश आज अमरावती जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांनी दिला.